जय श्रीराम मंडळी, गेले कितीतरी दिवस फक्त पाणी आणि मशीन बघितले. चला, आज थोडा बदल करूया. आज आम्ही एका युनिक जागेवर चाललो आहोत, जी आम्हाला शोर लिव्ह मिळाल्यामुळे पोर्टच्या आतमध्येच उपलब्ध आहे. हे ठिकाण म्हणजे नुसतं रेस्टॉरंट नाही, बार नाही किंवा साधी शॉप पण नाही, तर हे एक असं अनोखं onestopoutlet आहे. हे आउटलेट क्रू मेंबरसाठी खूप महत्त्वाचे आणि उपयुक्त आहे, कारण इथे आम्हाला आमच्या दैनंदिन गरजा पूर्ण करता येतात आणि पोर्टच्या बाहेर लांब जाण्याची गरज भासत नाही. आतमध्ये आल्यावर आम्ही काही गरजेच्या वस्तूंची पाहणी केली आणि थोडा वेळ सहकाऱ्यांसोबत गप्पा मारायला घालवला. आणि आज इथे एक खूप चांगली गोष्ट घडली आहे. आम्हाला दुसऱ्या जहाजावरील indiancrew मेंबर भेटला, जो गुजरातचा आहे. इतक्या लांब परदेशात आपल्याला देशातील माणसाला भेटून खूप आनंद होतो. लगेच गप्पांचा फड जमला. वेगवेगळ्या जहाजांवर काम करणारे लोक इथे भेटतात आणि अनुभव शेअर करतात. त्यामुळे इथे वातावरण खूप छान आणि आपुलकीचे वाटते.
तो उसका ऐसे नहीं, आप लगाइए भैया, हम लगा के बनाए हैं,
नहीं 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 नहीं. नहीं नहीं. उबले, रुक जा, रुक जा.
हम लगा के बनाए हैं यार.
चलो.
ये देखो, हमारे भाई मिल गए इंडिया से, टंडेल भाई है. तो आज हम इनके साथ ही बैठे थे.
गुजरात का है.
गुजरात से टंडेल.
टंडेल.
तो लाईक करो, शेअर करो.
Valsad. Okay my friend, okay, bye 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 bye.
नवीन मित्रांसोबत हास्य विनोद आणि गप्पांमध्ये मन खूप ताजंतवानं झालं आहे. अशा ठिकाणी थोडा वेळ घालवल्याने मन फ्रेश होतं आणि परत कामावर जाण्यासाठी नवीन ऊर्जा मिळते. मेन गेट वरती आणि चाललोय आता आम्ही जहाजवर. आमचा टाइम झालेला आहे. बघताय, भाऊ फुल जोश मध्ये आहेत आपले. आता एक तास झाला आहे मी इथं उभा राहिलोय पोर्ट वरती गेटला. अजून गाडी आली नाही. गाडी आल्यानंतर आम्ही जाणार आहे. हे आमचे मित्र आहेत.
आम्ही हाते हाय.
हाते है.
आम्ही टंडेल हाय.
गुजरातीचे.
गुजराती टंडेल हाय आम्ही. आमच्या बी मराठी आवर वाय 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 आवरत आहे.
आ
काही नाही भाऊ, लाईक करा, शेक करा.
शेक करा. आता गाडी आले, चाललोय आम्ही. इकडे बसलेत आपले दादा, बोसन दादा. तर चला, जो आपल्याला मित्र भेटलेला त्याची पण जहाज आता आलेली आहे, तो पण आपला मित्र चाललाय, बघताय तुम्ही.
Thank you my friend. Oh bye.
Okay, bye bye.
माझी.
आलो आहे मी जहाजवरती. आता मला ड्युटीवर पण जायचंय. माझी ड्युटी चालू झाली आहे आणि आता जायचंय ड्युटीवरती. आता आलोय जहाजवरती. चला, आधी केबिनमध्ये जातो, मग कपडे चेंज करून ड्युटीवरती जाईन. ड्युटीवर आलो आहे आता. माझी ड्युटी आधीच चालू होती, पण आमचा मित्र म्हणजे आपला पीटर भाऊ, त्याने माझी ड्युटी केली आणि मी आता त्याला रिलीव्ह केले. चला, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.